भक्ती मनापासून असेल तर ती ईश्वरापर्यंत नक्कीच पोहोचते. तर सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. आज आहे आपला आवडता दिवस म्हणजेच गुरुवार. तर आजची संपूर्ण पूजा, स्वामींचा अभिषेक, स्वामींची पूजा, देव्हाऱ्यातील पूजा सगळं काही आपल्याला या व्हिडिओमध्ये पाहायला मिळणार आहे. म्हणजे दर दिवशी नेहमीच माझी पूजा असते, पण गुरुवार म्हटलं की एक सकाळपासूनच काही खास अशी ऊर्जा अंगामध्ये संचारते आणि खरं तर स्वामीच ही सगळी आपल्याला ताकद देत असतात. आणि सकाळ झाली की पहिली गोष्ट म्हणजे बाल्कनीत जाणं आणि आजूबाजूचा निसर्ग अनुभवणं. त्यामुळे दिवस एकदमच छान असा सकारात्मक व्यतीत होतो. तर जास्त खास करून मी गुरुवार असेल किंवा सणासुदीचे दिवस असतील तर साडी नेसायचा प्रयत्न करते. आजसुद्धा ही साडी नेसलेली आहे आणि ते पंचामृत आता तयार केलेलं आहे. पंचामृतामध्ये आपण 5 अमृतासम असलेले पदार्थ एकत्र करतो, जसं की मध, साखर, तूप, दूध आणि दही असे 5 पदार्थ जे अमृततुल्य मानले जातात ते आपण मिक्स करून पंचामृत तयार करतो. आणि या पंचामृताने मी आता स्वामींना अभिषेक करणार आहे. तर खूप सुंदर अशी सकाळ झालेली आहे. सकाळी लवकरच आपल्या दिनचर्येला सुरुवात केली की आपला संपूर्ण दिवस कसा छान असा व्यतीत होतो. आणि पूजा वगैरे लवकर झाली तीही विधिवत अगदी, तर किती प्रसन्न वाटतं नाही का. तर आता मी पहिलं दीप प्रज्वलन करून घेत आहे आणि त्यानंतरच आपली संपूर्ण पूजा तुम्हाला मी दाखवणार आहे. हे माझं गुरुवारचं आजचं रुटीन आहे. आपलं नेहमीचं जे असतं त्यापेक्षा थोडंसं वेगळं असं रुटीन आहे. त्यामुळे म्हटलं की तुमच्याजवळ हे रुटीन जे माझं आहे गुरुवारचं ते शेअर करावं. सकाळी लवकरच माझी मुलगी कॉलेजला जाते, त्याच्यामुळे लवकर उठणं तर असतंच. आणि कधी नाही झालं माझं उठणं तर ती तिची तयारी वगैरे सगळंच स्वतःहून करून जाते, कारण पहिल्यापासून तशी सवय तिला लावलेलीच आहे मी. म्हणजे आपल्या मुलांना कधीही पूर्णपणे आपल्यावर आपण अवलंबून ठेवायचं नाही, कारण नंतर मग कधी गरज पडली तर त्या मुलांना फारच अवघड जातं. आणि म्हणूनच बऱ्याच गोष्टी तिला शिकवून ठेवलेल्या आहेत मी.
तर ही झाली आपल्या मुलांची गोष्ट. आणि त्यानंतर मग चहा नाश्ता आणि बाकीचं सगळं आवरेपर्यंत वेळ होतो आणि नंतर मग पूजा वगैरे सगळं आवरून घ्यायची असते. पण गुरुवारी शक्यतो जास्तीत जास्त वेळ मी पूजेसाठी काढून ठेवते. आणि मनापासून जर आपल्याला सगळं काही करायचं असेल पूजा अर्चना, तर आपण कसंही करून वेळ तर काढतोच. तर असं असतं. आणि आपल्या ईश्वराची आपण जेव्हा पूजा अर्चना करतो, त्यांचा अभिषेक करतो, तर अभिषेक करताना आपण पाण्याचा उपयोग करतो, पंचामृताचा उपयोग करतो. आणि कधीकधी जर पितळेच्या मूर्त्या असतील तर त्या पितळेच्या मूर्त्यांना आपण पितांबरीने किंवा काही जे साधनं मिळतात हल्ली, तर त्याच्याने आपण स्वच्छ करतो. तर त्याच्यामुळे काय होतं की आपल्या ईश्वराचं म्हणजे जे पितळेचे मूर्ती असतात ना, तर त्यांचा रंगरूप थोडाफार बदलला जातो. आणि म्हणूनच जास्तीत जास्त आपण पंचामृताने अभिषेक केला किंवा स्वच्छ केले आपले देवी देवता तर खूप छान असतं. चिंचेचा देखील आपण उपयोग करू शकतो, म्हणजे जेणेकरून त्यांचं जे काही जे रूप आहे ना मूर्त्यांचं, ते बदललं जाणार नाही. तर लवकरच इथे एका बाजूला पूजा वगैरे सुरू आहे आणि एका बाजूला जेवणाची देखील लगबग सुरू आहे. कारण आपली पूजा झाली की लगेचच मग आपल्या देवी देवतांना नैवेद्य दाखवायचं असतं, त्यांना खाऊ घालायचं असतं.
आनंद नाही रे पिया को मना, पिया को मना, पिया को मना.
तर त्याच्यामुळे एका बाजूला मी जेवणसुद्धा करत आहे. तर आज गोडमध्ये आहे तांदळाची गूळ टाकून केलेली खीर. तर त्यामध्ये ओलं खोबरं देखील मी टाकलेलं आहे.
नो र नो रे.
आणि आता जेवण तयार झालेलं आहे. तर पहिलं मी नैवेद्य दाखवून घेते. आणि आज मी तुम्हाला संपूर्ण माझी जी पद्धत आहे नैवेद्य दाखवण्याची तर ती दाखवत आहे. तर पाहू शकता, काही जणांना माहीत नसतं, तर नैवेद्याचं ताट काही जणं तसेच ठेवतात, पाया पडतात आणि त्यांना असं वाटतं की झालं दाखवून, पण तर तसं नसतं. विधिवत जर आपल्याला नैवेद्य दाखवायचं असेल तर अशा पद्धतीने आपण दाखवायचं, जसं तुम्ही आता व्हिडिओमध्ये पाहत आहात. आणि ही माझी पद्धत आहे, म्हणजे कोणाला पटेल न पटेल मला माहीत नाही, पण मी माझ्या पद्धतीने माझ्या ईश्वराला खाऊ घालते, त्यांना भरवते. आपलं बालगोपाळ आहे. मागच्या व्हिडिओमध्ये देखील मी तुम्हाला सांगितलं होतं, बालगोपाळाचे जेवढे लाड करावे तेवढे कमी, आणि त्या बदल्यात आपला बालगोपाळ देखील आपल्याला बराच आधार देतो. नैवेद्य दाखवून झालेला आहे आणि त्याच्यानंतर जे मी इथे एका छोट्याशा तांब्यामध्ये पाणी ठेवते नेहमी देवाऱ्यामध्ये, तर त्यातलं पाणी आपण कुटुंबातील सगळ्यांनी प्यायचं. म्हणजे पंचामृत जसं आपण थोडं थोडं घेतो नैवेद्याच्या स्वरूपात, प्रसादाच्या स्वरूपात, तसं करायचं. तर पाहू शकता इथे पाऊस देखील बाहेर खूप आहे. तुळशीला देखील मी पाया पडलेले आहे आणि आज लवकर आवरलं त्याच्यामुळे इथे मी वाचन करायला बसलेले आहे. तर अशा पद्धतीने माझा दिवस आजचा दुपारपर्यंत खूप छान असा व्यतीत झाला. पूजा लवकर करून झाली, नित्यसेवा झाली, त्याच्यामुळे खूप प्रसन्न वाटलं. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक शेअर जरूर करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.
तो हार गई रे पिया को मना नाही रे पिया को मना.